श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ येथे शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा. केंद्र सरकारने सर्व शाळा विद्यालयांमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्यात यावा याबाबत परिपत्रक जारी केले होते. त्या अनुषंगाने बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या सात दिवसात वेगवेगळे उपक्रम व वेळापत्रक जाहीर केले होते. त्याप्रमाणे ग्रामीण भागातील माणिकडोह केंद्रातील शाळा श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ येथे सातही दिवसांचे उपक्रम मोठ्या उत्साहाने राबवले व त्यामुळे शाळेमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले आहे. शिक्षण सप्ताहामुळे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांना नवनवीन उपक्रमांची ओळख झाली असे शाळेचे मुख्याध्यापक गोपाल एम चव्हाण यांनी सांगितले. शिक्षण सप्ताह नियोजन आणि नोडल अधिकारी म्हणून शिक्षकांनी जबाबदारी पार पाडली. दिनांक बावीस जुलै सोमवार अध्ययन अध्यापन साहित्य दिवस कुमारी जाधव मॅडम यांनी नोडल अधिकारी होते. दिनांक तेवीस जुलै मंगळवार मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस विनोद चव्हाण नोडल अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले. तर दिनांक चोवीस जुलै बुधवार रोजी क्रीडा दिवस राजन जाधव यांनी नोडल अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. दिनांक पंचवीस जुलै गुरुवार रोजी सांस्कृतिक दिवस कुमारी देशमुख मॅडम नोडल अधिकारी म्हणून जबाबदारी निभावली आहे. दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस विनोद चव्हाण हे नोडल अधिकारी म्हणून होते. तर दिनांक सत्तावीस जुलै शनिवार रोजी मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस कुमारी आरती जयस्वाल ह्या नोडल अधिकारी म्हणून ड्युटीवर होत्या. तर दिनांक अठ्ठावीस जुलै रविवारी रोजी समुदाय सहभाग दिवस प्रल्हाद साखरे हे नोडल अधिकारी म्हणून कर्तव्यावर होते. शिक्षण सप्ताहाचा शेवट स्नेहभोजनाने झाला आहे. यावेळी गावातील पालक आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी व्यसनमुक्त शाळा व व्यसन न करण्याची शपथ घेण्यात आली आहे. या सर्व उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक गोपाल चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले आणि शिक्षण सप्ताह यशस्वी पार पडलाय. यामध्ये अमोल कांबळे, भूषण सावळे, सतीश चव्हाण, राजेश राठोड आणि विनोद आगलावे यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी विजय काळे, पुसद.